तर नमस्कार मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आम्ही आहोत सध्या पुण्यामध्ये. सध्या म्हणजे पुण्याला शिफ्ट झालो हे तुम्हाला कळालंच असेल. काही लोकांना कळालं असेल, काही लोकांना कळालं नसेल. सावखेड्यावरून आम्ही पुण्याला आलो दोन तारखेला. दोन तारखेलाच आलो ना ग? दोन कोणते दोन मे का? दोन जूनला आलो. आणि द्रोणाचं ॲडमिशन झालं वगैरे सर्व असा एक मोठा इतिहास घडला. पण हा इतिहास तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण की माझं जे वीग आहे ना हे मला लावू देत नव्हते. द्रोणा पण लावू देत नव्हती आणि ती माझी बायको आहे तिकडे ती पण लावू देत नव्हती. मग त्याच्यामुळे मला वीग न लावता व्हिडिओ बनवायला बिलकुल अनक अनकम्फर्टेबल होतं. आणि आता आम्ही पुण्याला आलो आहे, ते आमचं भाड्याचं घर आहे छोटंसं. हे आहे इकडे वैशाली बाई, आज गाऊन बदललेलं आहे तिने. हॅलो.
मी रोज एकच गाऊन घालते का?
<laughs> तर हे पुण्याचं घर आहे. इकडे आरुष दादाचा रूम आहे, बेडरूम. आता तो झोपलाय, नाईट ड्युटी करून आला. आणि ही आहे इकडे सोनाली पाटील. बघा हिचा लुक बदलून गेला पुण्यात येऊन, पूर्ण बदलून गेली ही. डायरेक्ट डायरेक्ट सावखेड्याची गावंढळ मुलगी झाली पुणेकर. तिची स्कूल आता साडेसात सात चाळीसला बस येईल. हा इथे बस स्टॉप आहे पुढे थोडासा, हा मेन रोड आहे, ह्या रोडलाच बस स्टॉप आहे पुढे. आणि मग ती शाळेत जाईल. तर आमच्या लाईफमध्ये खूप घडामोडी घडत असतात आणि आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला देशाच्या कान्याकोपऱ्यांमध्ये राहायला भगवंत चान्स देतो. आम्ही मुंबईला राहिलो, पाचोऱ्याला राहिलो, गुजरातला राहिलो, जळगावला राहिलो, अंतुर्ली तर तर आमचं गावच आहे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहायला मिळतं ना. आता आमचा ठाई आहे, ठेक मतलब ठिकाण आहे पुणा. पुण्यामध्ये कुठे राहतो आम्ही, घर कसं भाड्याने घेतलं, खूप मोठी हिस्ट्री आहे. म्हणजे अचानकच ठरलं, काहीच प्लॅनिंग नव्हतं. उलट आम्हाला सावखेड्याला शेती घ्यायची होती आणि ते सर्व प्लॅन कॅन्सल झालं फक्त एक कारणामुळे की आरुष जो आहे दादा आमचा, त्याला जेवण व्यवस्थित मिळत नव्हतं बाहेरचं, आणि बाहेरचं खाल्ल्यामुळे त्याच्या पोटात बिघाड झाला होता. तर आम्ही अचानक निर्णय घेतला. पहिले सर्वात आधी मी आलो आणि माझ्यासोबत आले होते उमेश दादा धुळेकर अवधानकर. आम्ही द्रोणाचा ॲडमिशनचा तपास केला, शाळा सिलेक्ट केली. त्याच्यानंतर परत आलो. तीन दिवस मी पुण्यात राहिलो, फिर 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 फिरलो. त्याच्यानंतर रूम शोधला, रूम बघितला, रूम फायनल केला. त्याच्यानंतर दोन जूनला सामान शिफ्ट केला. सामान तर लागतच नाही कारण घर छोटं पडतं, पूर्ण सामान अस्तव्यस्त होता. आजची तुमची किती तारीख येऊन गेली का? सोळा ना पंधरा, आज कुठे घर थोडंसं मोकळं वाटतंय. आणि ही सर्व हिस्ट्री जर तुम्हाला बघितली असती तुम्ही प्रॉपरली तर तुम्हाला मजा आली असती, पण ती आम्ही दाखवली नाही, कारण की माझा मूडच नव्हता व्हिडिओ बनवण्याचा. आणि दुसरा प्रॉब्लेम की माझा या हाताचा प्रॉब्लेम झाला आहे, ह्या हाताचा इथे जॉईंट्समध्ये कोपरपर्यंत दुखतो तो हात, मग त्याच्यामुळे मोबाईल धरताना मला फार प्रॉब्लेम यायचा. मला ॲक्च्युली डॉक्टरकडे जाण्याची गरज होती, पण मी कधीही डॉक्टरकडे जाण्याचं टाळतो आणि मी स्वतःच त्याला रिपेअर केला नस धरून धरून, कारण मला नस धरण्याची म्हणजे एक कला आहे माझ्याकडे. कुठेही पाठीत पायात कुठेही चमक भरली असेल तर मी तिला लगेच काढून टाकतो. आणि माझी स्वतःची नस धरून धरून आता तो फ्री झाला, आता तो वरती पण व्हायला लागला आणि तो वरती पण होत नव्हता. तर माझासुद्धा लुक बदलला, फक्त आता वैशालीचा लुक बदलायचा बाकी आहे थोडासा. कलर थोडेसे ग्लो झाले आमच्या इथे. वातावरण इथलं खूप थंडगार आहे, छान आहे. माझं यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं पण कालपासून मी सुरू केलं. आरुष ज्या रूममध्ये झोपलेला आहे त्या रूममध्येच मी व्हिडिओ बनवतो. तिथे पण एक पी सी वगैरे ठेवलेला आहे. आणि हा आमचा हॉल आहे, हा इकडे बेड लावला कॉट, आणि हा इकडून एंट्रन्स आहे आमच्या घराचा. हा लोखंडी दरवाजा आणि हा एक दरवाजा आहे. तर असं सुरुवातीला छोटंसं घर घेतलं, पण आरुषला पटत नाही आहे. वन बी एच के आहे, त्याला पटत नाही. स्पॉट एकदम भारी आहे. द्रोणाला वगैरे सर्वांना, आरुषला इथून जॉबला जायला सोपं आहे आणि मेन लोकेशनला आहे चिंतामणीच्या, त्याच्यामुळे आम्हाला इथे खूप कम्फर्टेबल वाटतं. आजूबाजूला झाडं वगैरे खूप आहेत, या मेन रस्त्याला पण झाडं आहेत. इकडे मुंबई बँगलोर बंगळूर रस्ता पण आहे. आणि विशेष काय सांगायचं, तुम्ही आमच्या जीवनाविषयी तर सर्व काही जाणताच. आम्ही आमच्या जीवनातल्या सर्व गोष्टी तुमच्याशी शेअर करत असतो. धीरे धीरे आता काय पुढे होतं ते बघत जा. मी काहीतरी कामाच्या शोधात आहे, कारण माझे यूट्यूबचे व्हिडिओ मी संध्याकाळी बनवतो आणि रात्री दीड दोन वाजता बनवून मग एडिटिंग करतो रात्री, आणि दोन तासात एडिटिंग होऊन जातं, त्याला पब्लिश करून देतो. दिवसभर माझ्याकडे काही काम नसतं, म्हणून मला आता काम शोधायचं आहे. आणि असं काहीतरी काम शोधणार आहे मी की त्याच्यातून लाखो करोड रुपये बदा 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 पडतील. हां, आणि मग द्रोणाला मी घेऊन जाईल मोठ्या मोठ्या आईस्क्रीमांच्या दुकानांवर, पिझ्झा हटवर.
उज उजळात बनवा ना व्हिडिओ, अंधारात क्लिअरिटी तरी येते का तुमची?
उजेडातच बनवतोय ना, मग क्लॅरिटी येते ना, लाईट लावतो.
इथे बनवायची व्हिडिओ, इथे येते क्लिअरिटी.
ऐशा आली क्लॅरिटी. तर सर्वांचं लाईफ चेंज झालं. पुण्याचं वातावरण आम्हाला आवडलं, पण पहिल्या दिवशी द्रोणाला त्रास झाला, दुसऱ्या दिवशी वैशालीला त्रास झाला, मला कुठलाही त्रास झाला नाही पाण्याचा. आता द्रोणा थोडी आजारी पडली होती काल, मी तिच्यासाठी फिवर गार्ड सिरप घ्यायला गेलो होतो. फिवर गार्ड सिरप आणलं, हे बघा I am सीचं, आणि तिला कालपासून द्यायला सुरुवात केली.
आणि आता मला काय बिझनेस करावा, काय काम करावं, जॉब करावा का बिझनेस करावा, काही समजत नाही आहे. कारण की माझं असं नशीब आहे, आता असं वाटतं की बसून कुठेतरी मस्त पाच सहा घंटे आठ घंटे जॉब करून मग आपलं यूट्यूबचं पण काम सुरू ठेवावं. परंतु माझं नशीब असं आहे की मला जॉब कोणी देतच नाही. माहिती नाही काय प्रॉब्लेम येतो. येड्या बागड्यांना जॉब भेटून जातो पण मला भेटत नाही. मग भेटतो तर मग दहा आणि बारा हजार रुपये. मला कमवायची सवय आहे, पन्नास साठ सत्तर ऐंशी हजार लाख रुपये कमवायची मेंटॅलिटी सेट आहे. दहा हजार रुपये म्हणजे चिल्लर वाटतात मला. माझ्या गाडीत फोर व्हीलरमध्ये पेट्रोल लागून जायचं दहा हजार रुपयाचं महिन्याला. तर अशी सर्व सिच्युएशन आम्ही तुमच्यासोबत शेअर करत राहू. आजच सर्व काही शेअर करून देत नाही आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
I M सीच्या तेलाने पण फरक पडला, ते तेलाचं सांगायला पाहिजे होतं ना.
हो, माझ्या हाताला तेलाची मॉलिश कंटिन्यू चालू आहे, पण नस धरल्यानं मी तेलाने फरक पडायचा मला, पण नस धरण्याची जी कला मला सापडली, म्हणजे सापडली म्हणजे कधीपासून धरतो मी, आठ दहा वर्षापासून बऱ्याच लोकांचं मी I am सीमध्ये सुद्धा नस धरून बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत.
I M C.
तर अशा पद्धतीने नस कोणाची जर चढून गेली असेल, एकमेकावर चढून जाते किंवा दाबली जाते, सायटिका असेल, तर त्याच्यावर माझ्याकडे फ्रीमध्ये उपाय आहे. आणि मला बोलवा, तुम्ही जर कुठेही राहत असाल तर मी माझ्या विमानाने तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची नस धरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Ram Ram, bye bye, see you again, tata. कारण मी आता पुणेरी झालो आहे, थोडा प्रोफेशनली भाषा मी वापरायला सुरुवात करेल. मला इंग्लिश पण शिकायची, इंग्लिश क्लास लावायचे आहेत डिजिटली, म्हणजे फ्रीमध्येच असतात ते. आता मला भरपूर काही शिकायचं आहे. मला अजून काय शिकायचं आहे, डिजिटल मार्केटिंग शिकायचं आहे. बघूया काय काय होतं ते. इच्छा तर भरपूर आहे. टाव टाव.